नमस्कार, मी Abhay Bagav. यापूर्वी विवाहातील अडथळे त्यावर उपाय हा एक व्हिडिओ मी टाकला होता. लोकांनी खूप प्रतिसाद त्याला दिला, त्याबद्दल धन्यवाद. आता आज एक सांगतोय की उद्या शनी अमावास्या आहे, त्याचप्रमाणे शनि संक्रमण पण आहे. आता उद्या शनी रात्री 9:42 मीन राशीमध्ये प्रवेश करणार आहे, म्हणजे कुंभ राशीतून मीन राशीमध्ये जाणार आहे. शनी शक्यतो एका राशीमध्ये 30-31 महिने धरा, म्हणजे साधारण 2.5 वर्ष असतो. तो ज्या राशीत असतो त्याच्या मागची आणि पुढची अशा दोन राशी बाधित करतो. म्हणून मीन राशीत शनी उद्या गेल्यानंतर कुंभ, मीन आणि मेष या राशींना साडेसाती सुरू होईल, मकरची संपत आहे. आता उद्या अनायासे शनी अमावस्या पण आहेच, अत्यंत चांगला योग आलेला आहे. सकाळी शनी मंदिर असेल जवळ किंवा मारुती मंदिर जवळ असेल तर नक्की जा, दर्शन घ्या. तिथे गुरुजी उपलब्ध असतील तर अभिषेक करा. संध्याकाळी शनीची पीडा कमी व्हावी यासाठी उद्या शनी मीन राशीत 9:42 प्रवेश करतोय. त्या पुण्यकाल असतो, कोणत्याही संक्रमणाचा पुण्यकाल काढला जातो. ते विवेचन आता ते करत नाहीये, तो कसा काढतात तो, पण याचा पुण्यकाल संध्याकाळी आहे. संध्याकाळी साधारण 6:48 रात्री 12:36 म्हणजे साधारण 6:45 ते 12:30 पुण्यकाल आहे. या पुण्यकालामध्ये जास्तीत जास्त शनी मंत्र म्हणा, शनिस्तोत्र म्हणा, हे म्हणणं अत्यंत फलदायी आहे. जर आपल्याला गुरुजी उपलब्ध झाले तर शनीचा मंत्र म्हणून होम हवन करू शकता. तेवढे उपलब्ध नाही झाले ते लघुरुद्र करू शकता किंवा साधा रुद्राभिषेक पण या काळात केला तरी चालेल. पण शक्यतो गुरुजी उपलब्ध नाही झाले मग स्वतःला सुद्धा काही करता येतं का, तर स्वतःला पण करता येतं. हे करताना अभ्यंग स्नान म्हणून, आता अभ्यंग स्नान हे लक्ष्मीपूजन आणि पाडव्याला करतात, ते सोडून हे वेगळं सांगतोय थोडंसं, की दारू हळद, नागरमोथा, गहुला आणि शंखपुष्पी यांच्या पावडर मिळतील, आयुर्वेदिक दुकानात मिळतील, त्या आणाव्या. त्या दारू हळद महत्त्वाची. त्या तिळाच्या तेलात किंवा खोबरेल तेलात थोडीशी पावडर कालवायची आणि आपण उबटं लावतो तशी अंगाला लावायची आणि 1 तासानंतर आंघोळ करायची. आंघोळ करताना जर आपल्याकडे शतछिद्र कलश असेल, शतछिद्र कलश म्हणजे त्या कलशाला खाली 100 होल असतात बारीक बारीक, जसा आपण शॉवर आंघोळ करतो तसा तो कलश असा 5 वेळा घेऊन आंघोळ करावी आणि मग नेहमीप्रमाणे आंघोळ करावी. म्हणजे संध्याकाळी साधारण 5च्या सुमारास तुम्ही हे दारू हळद, नागरमोथा, शंखपुष्पी, गहुला ह्यापैकी जे काय मिळेल ते तेलात लावून कालवून 6 वाजता आंघोळ केलात की पुढे 6:45पर्यंत तुम्ही तयार व्हाल. नेहमीप्रमाणे देवाजवळ दिवा अगरबत्ती करावी, उदबत्ती लावावी, नेहमीचे काय तुमचे स्तोत्र ते म्हणावी आणि साधा मंत्र शं शनेश्वराय नमः, शं शनेश्वराय नमः ह्याचा जप करावा. आता जप करताना तो किती असावा, तर शनीचा जप आपल्याला जर वेळ असेल तर वेळेनुसार करावा, पण कमीत कमी 108 तरी करावा. शनीचा जप 23,000 आहे, जमला तर तेवढा करावा, न जमेल तर 108 करावा. शनिस्तोत्र आपल्याला वाचता येत असेल तर जरूर वाचावं. त्यानंतर शनीची कथा आहे विक्रमादित्य राजाची, ती जरूर वाचावी. कारण विक्रमादित्य राजाने शनीची प्रार्थना केली की शनी महाराज, मला जो आपण त्रास दिलात तेवढा खूप आहे, पण एवढा त्रास सामान्य माणूस सहन करू शकत नाही, तरी सामान्य माणसाला एवढा त्रास देऊ नये अशी त्यांनी प्रार्थना केली विक्रमादित्याने. ती कथा जरूर वाचावी. त्याच्यानंतर हे जप पूर्ण करताना बाकी काही करायची गरज नाही, साधा सोपा उपाय सांगितले. शनीचा जप करावा, शं शनेश्वराय नमः, 108, 1000, 23,000 आपल्या जमेल तेवढा करावा. जमल्यास शनी स्तोत्र वाचावं, पण विक्रमादित्याची कथा मात्र जरूर वाचावी. भावपूर्ण अंतःकरणाने श्रद्धेने वाचावी, प्रार्थना करावी.
आता कुंभ, मीन आणि मेष यांना साडेसाती आहे राशींना, ह्यांनी जरूर करावं. त्याचप्रमाणे इतर राशींना पण काही राशींना कष्टप्रद, पहिला तिसरा, म्हणजे प्रत्येक राशीला फळं असतात. सगळ्यांनी केले तरी हरकत नाही आहे. साडेसाती वारीच करावं असं काही नाही आहे. शनीची उपासना किंवा शनी महाराज प्रसन्न होण्यासाठी सर्वांनी केली तरी हरकत नाही आहे. हे केल्यानंतर प्रत्येक शनिवारी जर आपल्याला जमलं तर हा जप करावा, शनीची प्रार्थना करावी. त्यावेळेस संध्याकाळी 6:45 ते 12:30पर्यंत जवळ शनी मंदिर किंवा मारुती मंदिर असेल तर परत जावं, तिथे अभिषेक वगैरे करता असेल करावा, नसेल तर ती तेल व्हावं. खरं कडू तेल वापरावं यावेळेस असं विशेष आहे, पण कडू तेल हल्ली मिळत नाही. कडू तेल म्हणजे कवठाचं तेल, कवठ म्हणून एक फळ आहे, त्या फळाचं तेल, ते जर मिळालं तर जाता दिवा नक्की लावावा त्या तेलाचा. जर तुम्ही देवळात गेलात तर छोटी पणती घेऊन जावी आणि त्या पणतीत लावला तरी चालेल. आणि घरात देवाजवळ पण कडू तेलाचा दिवा जर लावलात तर अत्युत्तम फलदायी होईल. अशी शनीची प्रार्थना आहे. हे केले संक्रमण काळात जास्तीत जास्त का करावं, आज मी हे करायला का सांगतोय, तर संक्रमण काल पुण्यकाल हा त्या त्या ग्रहांसाठी विशेष फल देणारा असतो. त्यावेळेस तुम्ही जी उपासना करता, मंत्रजप करता, त्याचा जास्तीत जास्त प्रभाव, जास्तीत जास्त पुण्य म्हणजे शुभफल प्राप्त होतं. म्हणून हा जो काळ आहे, उद्या संध्याकाळी म्हणजेच 29 मार्च 2025ला संध्याकाळी 6:45 ते 12:30 या वेळेमध्ये हा जप आणि सांगितलेलं स्नान करावं. त्याच्यानंतर पुढे शनी जयंती पण येते. त्या शनी जयंती या दिवशी पण दारू हळद, नागरमोथा, शंखपुष्पी, गहुला एकत्र करून ते अंगाला लावून त्याचं स्नान करावं आणि जमेल त्या शनिवारी त्याचं स्नान नक्की करावं. त्यामुळे पीडा कमी होतात. हे सगळे औषधी वनस्पती आहेत, आयुर्वेदिक दुकानामध्ये उपलब्ध होतील.
ह्याच प्रित्यर्थ आम्ही पण उद्या सार्वजनिक अनुष्ठान करणार आहोत. सार्वजनिक म्हणजे सगळ्यांच्या भल्यासाठी, शनिग्रहाची बाधा कमी व्हावी उद्देशाने. तर आम्ही अनुष्ठान करणार आहोत. त्या अनुष्ठानाला सर्वांसाठी आहे, सगळ्यांच्या कल्याणासाठी आम्ही करतोय. तुम्हाला का यथाशक्ती मदत करायची असेल तर माझा नंबर मी देतोय, त्या नंबरवर तुम्ही करू शकता. कोणाच्या अनुष्ठानाला उपस्थित राहायचं असेल तर मात्र आधी फोन करून मला संपर्क करावा, मी तशी व्यवस्था करता येईल. सगळ्यांच्या कल्याणासाठी आम्ही उद्या करणार आहोत. संध्याकाळी साधारण 6:45 ते 12 या वेळेत आम्ही ते अनुष्ठान करणार आहोत. इतरांच्या सुखातसुद्धा कधी कधी आपलं सुख असतं, त्याप्रमाणे सगळ्यांच्या कल्याणासाठी जे आपण करतोय त्याच्यात सहभागी झालात तरी हरकत नाही आहे. येऊ शकलात नाही तर तुमच्या इच्छेने मदत पण करू शकता तुम्ही. ते अनुष्ठान बघायचं असेल तर एक लिंक पण देऊ, तुम्ही आम्हाला हे सांगा, आम्हाला लिंक द्या, तर तुम्हाला ते लिंकवर बघता येईल किंवा त्याप्रमाणे तुम्हाला करता पण येईल. तर उद्या सकाळी शनी अमावस्या असल्यामुळे नजीकच्याच मारुती किंवा शनी मंदिरात जावं, तेल व्हावं, तेल व्हायचं आहे, गुरुजी तिथे असतील तर अभिषेक केला तर अत्युत्तम. आणि संध्याकाळी 6:45 ते 12:30, 6:48 वगैरे आहे, पण मी सांगतो साधारण या वेळेत शनीची उपासना जरूर करावी. साधा मंत्र सांगतोय की जो सगळ्यांना येईल, शं शनेश्वराय नमः. सावकाशपणे म्हणायचं आहे. 23,000 जप झाला तर अत्युत्तम, न जमेल 108, 1000 केला तरी चालेल. विक्रमादित्य राजाची कथा मात्र जरूर वाचावी, सगळ्यांनी श्रवण करावे. दुसऱ्या दिवशी आपल्या नजीकच्याच गुरुजींना जे जवळ राहत असतील त्यांना सीधा यथाशक्ती दक्षिणा द्यावी आणि शनीची प्रार्थना करावी की जे काय माझी पीडा असेल ती पीडा कमी होऊन सुख परत प्राप्त हो अशी प्रार्थना करावी. संकल्प वगैरे इथे देत नाही आहे, कारण घरी करताना तुम्हाला संकल्प म्हणता येतील असे नाही, तरी साधा संकल्प केला तरी चालेल की शनी पीडा हरार्थ मी हे करते तरी शनी महाराज प्रसन्न हो, अशी साधी मराठीतली प्रार्थना केली तरी चालेल, जी आपल्याला येईल ती. पण स्नान करणं अतिशय महत्त्वाचं आहे. स्नानाने पण खूप दोष जातात, म्हणून हे स्नान सांगितलेले आहे. हे स्नान उद्या संध्याकाळी जरूर करा.
त्याच्यानंतर शनी अमावस्येला करा. त्याच्यानंतर जेव्हा जेव्हा शनिवारी जमेल तेव्हा तेव्हा करा. शतछिद्र कलश हा विकत मिळतो काही ठिकाणी, न मिळाल्यास नेहमीप्रमाणे करा, मिळाला तर उत्तम. अशा प्रकारचे उद्या संधिकाली जर तुम्ही उपासना केलात तर शनिपीडा खूप खूप कमी होईल. शनी महाराज प्रसन्न होतील. आपली जे काय नित्य व्यवहारातली अडचणी आहेत ते दूर होतील. म्हणून हा विशेष काळ संक्रमण सांगितलेला आहे. कोणत्याही ग्रहाचे संक्रमण काळामध्ये केलेली उपासना ही जास्त फलदायी ठरते. उद्याची लिंक वगैरे कोणाला हवी असेल तर त्यांनी मला संपर्क करावा ही विनंती. अधिक माहितीसाठी पण संपर्क केला तरी चालेल. या ठिकाणी थांबतो. नमस्कार.